कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. जीवनधारा बुलढाणा अर्बन ब्लड सेंटर यांच्यामार्फत रक्तदान देणाऱ्यांना त्यांच्यामार्फत राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब यांच्या प्रतिमेचे फोटो आणि प्रमाणपत्र सप्रेम भेट देण्यात येते. राजमाता जिजाऊ साहेब यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जाधव घराण्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजीराव जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई होते. जिजाऊ लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धिमत्तेच्या चाणाक्ष, करारी आणि हजरजबाबी होत्या. त्यांना तलवारबाजी, घोडेस्वारी, युद्धशास्त्र, न्यायशास्त्र, राजकारणाचे शिक्षण घरातूनच मिळाले. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी दौलताबाद येथे झाला. जिजाऊ बाल शिवरायांना रामायण आणि महाभारतातील कथा सांगत असत. एक आदर्श पुत्र आदर्श राजा बनण्यासाठी हवे असणारे सर्व संस्कार जिजाऊंनी शिवरायांवर केले असल्याने महाराष्ट्राला हिंदवी स्वराज्य निर्माण करणारा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात मिळाला. स्वराज्य निर्मितीमध्ये राजमाता जिजाऊ यांची भूमिका अतिशय महत्त्वपूर्ण होती. राजमाता जिजाऊ यांचे व्यक्तिमत्व स्पष्ट करण्यासाठी शब्द देखील अपुरे पडतात. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर साक्षात आई भवानीच मानवी अवतार घेऊन जिजाऊंच्या स्वरूपात प्रकटल्या नाहीत ना, असा प्रश्न पडावा एवढे मोठे त्यांचे कर्तृत्व होते. शासकीय जिल्हा परिषद शाळा आणि ग्रामपंचायत कार्यालय तसेच प्रत्येक ग्रामीण भागात राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब यांच्या जयंती साजरा करण्यात आल्या. स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता. यावेळी अनेक नागरिक राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित होते. सावधान हिंदुस्थान न्यूज करिता दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.